नमस्कार, माझ्या फर्मचं नाव अंबिका फर्टिलायझर, परतूर, जालना डिस्ट्रिक्ट. माझ्याकडं जवळपास 3 रिटेल काउंटर आहे, एक होलसेल काउंटर आहे. आणि हे जे विराट जी व्हरायटी आहे, R&D बघण्यासाठी आम्ही इथं बँगलोरला आलेलो आहोत. तर इथं जबरदस्त R&D आहे. आणि ह्या व्हरायटीचं मी शेतकऱ्याला असं सांगू इच्छितो की ह्या व्हरायटीमध्ये खूप काही वेगळं काही आहे. मग जे शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की तुम्ही बिलकुल ह्या व्हरायटीमध्ये असा काही दम आहे की ही व्हरायटी लावायला तुम्हाला हरकत नाही, कारण की यांचं संशोधन खूप जबरदस्त आहे. आणि मिरची असेल, टोमॅटो असेल, अजून तुमचं पपिता असेल, तर जबरदस्त एकदम A1 R&D बघायसारखं आहे. सगळ्या फार्मरला सांगू इच्छितो की बिलकुल लगे आपले आरडोर कंपनी, जी आरडोर कंपनी सीड आहे घ्यायला आपल्याला हरकत नाही. फार्मरला मी असं सांगू इच्छितो की इतर कंपन्याच्या तुलनेत जे आपलं विराट आणि विजय जी व्हरायटी आहे तिला एकदम जबरदस्त व्हरायटी आहे. तिचं जे टरबूजचं जे कातड आहे, कातड्याचं लेअर एकदम जाड आहे आणि ह्या जाडीमुळं कसं ट्रान्सपोर्टिंगला बिलकुल काही कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आणि फार्मरला असं सांगू इच्छितो की बिलकुल तुम्ही विजय आणि विराट, विजय तुम्ही थंडीमध्ये घेऊ शकता आणि विराट हे टेम्परेचरमध्ये तुम्ही घेऊ शकता. फार्मरला मी असं सांगू इच्छितो की बिलकुल ह्या कंपनीचं R&D बघायसारखं आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे. तर असं मी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बिलकुल तुम्ही ह्या कंपनीवरती आपल्याला विश्वास ठेवायला हरकत नाही, एकदम जबरदस्त आहे. कंपनीला इथं आम्हाला आणल्याबद्दल, दाखवल्याबद्दल सर्व R&D खूप ह्या राठोड सरांचे, कंपनीच्या मालकांचे खूप आभारी आहोत आम्ही, त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. जे विराट आणि विजय जे बियाणं आहे ते पूर्ण आपल्या फर्मला उपलब्ध आहे. सर्वांना मी सांगू इच्छितो की बिलकुल तुम्ही जर 2-5 एकर करत असाल तर निश्चित तुम्ही 2 एकर हे घ्यायला हरकत नाही. विराट व्हरायटी एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. धन्यवाद.